मोदी सरकारनं आठ डिसेंबर दोन हजार तेवीसपासून कांद्याच्या निर्यातीस बंदी घातली आहे. आता दुसरीकडं फक्त यातून गुजरातचाच पांढरा कांदा निर्यात करण्यासाठी परवानगी दिल्याचं समोर आलं आहे. कांदा निर्यात बंदीमुळं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. यावरून नाशिक, सोलापूर, पुणे, जळगाव, अहमदनगर परिसरातील शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी यावरून अनेकदा आंदोलनेही केली आहेत. अनेक ठिकाणी बाजार समित्याही बंद ठेवण्यात आल्या होत्या. मात्र या आंदोलनानंतरही मोदी सरकारनं दखल घेतली नाही. सरकारनं भाव नियंत्रित ठेवण्यासाठी कांदा निर्यातीस परवानगी दिलेली नाही. आता मोदी सरकारनं गुजरातचा कांदा निर्यात करण्याची परवानगी दिली आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयानं दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यातीस मंजुरी दिली. गुजरातमधील मुद्रा बंदर, पिपावाव बंदर आणि महाराष्ट्रातील नवी मुंबईच्या जे एन पी ए बंदरातून गुजरातच्या कांद्याच्या निर्यातीस परवानगी देण्यात आली आहे. या संदर्भातील सूचना काल पंचवीस एप्रिल रोजी काढण्यात आल्या आहेत. मोदी सरकारच्या या निर्णयावर कांदा व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर अन्याय करणारा असल्याची टीका व्यापाऱ्यांनी केली. गुजरातमध्ये महाराष्ट्राच्या पंचवीस टक्केही कांदा पिकत नाही. असं असताना तेथील निर्यातीस परवानगी आणि महाराष्ट्रात बंदी हे चुकीचे आहे, असे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. दुसरीकडे बळीराजा शेतकरी गटाचे अध्यक्ष निवृत्ती न्याहारकर यांनी गुजरातच्या पांढऱ्या कांद्याची निर्यात हा निर्णय गुजरात आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये संघर्ष निर्माण करण्याचा डाव असू शकतो, असा आरोप केला आहे. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.